Good morning. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी कांचन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन vlogमध्ये. आजची सकाळ ना खूप सुंदर झाली, अगदी समाधान देणारीच आहे असं म्हणायला हरकत नाही. मस्त यांना टिफिन रेडी करून दिला, ते कॉलेजला गेले आणि त्यानंतर सगळी सकाळची कामं आटोपून विश्वमची तयारी केली स्कूलमध्ये जाण्यासाठी. रोज काहीतरी असतं त्याचं, पण आज ना अगदी हसत हसत स्कूलला निघालेला आहे, जे की तुम्ही आता बघत आहात. त्यामुळे मी आज खूप समाधानी आहे आणि त्यामुळेच म्हटलं vlogच्या सुरुवातीलाच की आजची सकाळ ना खूप आनंद देणारी आणि छान झाली आहे.
येले येले पावसा, तुला मी पैसा देतो. पैसा झाला छोटा, पाऊस झाला मोठा.
घरी आल्यानंतर मस्त मी स्वतः स्वतःला अशी पॅम्पर करत आहे. काय स्वतःच्या मनाशी गप्पा मारणं, स्वतःला आवडणाऱ्या छान छान गोष्टी करणं आणि सतत आपण जेव्हा दुसऱ्यांसाठी धावत असतो ना, ते थांबवून कुठेतरी स्वतःसाठी वेळ देणं. अजून काय ना, चला त्यानंतर आहे ही राहिलेली कामं. सकाळ झाली म्हणजे आपल्या जबाबदाऱ्या रांगेत एकामागे एक अशा येऊन आपल्यासाठी उभ्या असतात. तुम्हाला काय वाटतं सांगा बरं? आपल्या घरामध्ये ना आणि अशी एक तरी जागा असते जिथे ना प्रत्येकजण काहीतरी आणून टाकतो. कधी कोणी टॉवेल आणून टाकेल, तर कधी शाळेतून आल्यानंतर ते टिफिन तिकडे असणार, कधी पाण्याची बॉटल असेल, तर कधी आपलेच कॉड तिकडे असतात, कधी आपलेच क्लचर तिकडे असतात. असं काहीतरी असतंच आणि आमच्या इथेही सेम तसंच आहे. आपण सगळेच जण ना ह्या गोष्टी एकमेकांशी नक्कीच रिलेट करत असतो. आपण कितीही ठरवलं ना, आज कामांची जास्त घाईच करायची नाही, थोडंसं निवांत बसूया, तरीसुद्धा ही आपली जी हातं आहेत ना, ती काम करण्यासाठी काही थांबत नाहीत. चहा जरी आपण घेत असेल ना, तर डोक्यामध्ये सतत विचार चालू असतात की पुढचं काम कोणतं करायचं आहे, आज आपल्याला या वेळेत हे करायचं आहे. खरं आहे का नाही सांगा बरं? हॉलमधली सगळी आवराआवर झाली आणि त्यानंतर माझ्या पावलांनी धाव घेतली ती किचनमध्ये. कसं असतं ना, जेव्हा आपण सकाळी उठतो ना, तेव्हासुद्धा सर्वात अगोदर आपण किचनमध्ये येतो ती डब्बे वगैरे बनवण्यासाठी. ज्या वेळेस आपण ज्या ठिकाणी जास्त वेळ काम करतो ना, त्याच ठिकाणी जास्त पसारा झालेला असतो आणि आपण जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्ये असतो. त्यामुळे साहजिकच आहे किचन ओट्यावरती पसारा हा होणारच. बऱ्याच वेळेस भाजींना फोडणी देतो तर मग ते तेल उडालेलं असतं, अन्नाचे कण उडालेले असतात. हे जर क्लीन नाही केलं तर कसं कॉक्रोच वगैरे बरेच होतात. म्हणून 8 दिवसातनं एकदा तरी मी हे सगळं क्लीन करून घेते.
मग आता हे क्लीन करण्यासाठी आपण ना कोमट पाण्यामध्ये विनेगर, लिंबू वगैरे टाकून सुद्धा हे क्लीन केलं ना तर अगदी सगळं चकचक निघतं. पण आता मी नेहमी नेहमी हे क्लीन करते, त्यामुळे फक्त एका स्पॉन्ज वाईप्सने हे सगळं क्लीन करून घेत आहे. गॅस आणि गॅसचा ओटा ना आपण तर रोज म्हणजे 2-3 वेळा तरी क्लीन करतोच, परंतु ना मला आज खास करून टाईल्स क्लीन करायच्या आहेत, कारण त्यावरती ना तेलांची डागं दिसत होती. ज्यावेळेस आपण किचनमध्ये अशी कामं करतो ना, भाज्या वगैरे बनवतो, त्यावेळेस हे सगळं होतोच. पण आता कसं सण पण जवळ आलेत ना, मग तेव्हा एवढं घासून वगैरे ते क्लीन करून होणार नाही, म्हणून म्हटलं की आत्ता हे क्लीन करून घेतलेलं माझ्यासाठी बरं पडेल. नंतर जेव्हा मी क्लीन करायला जाईल तेव्हा थोडीशी कमी मेहनत लागेल मला. आणि आता हे जे ॲक्वागार्ड आहे ना, तर ह्याला कवर होतं, मी ते काढून टाकलं, कारण ते कवर सतत घाण होत होतं. म्हणून म्हटलं की आता हे जर विदाऊट कवर मी ठेवेल ना तर माझ्याकडून ह्याची सारखी क्लिनिंग केल्या जाईल, म्हणून मी मस्त याला आता असंच ठेवलं आहे. किचनची विंडोसुद्धा मी अशी मस्त क्लीन करून घेत आहे, कारण ना आम्ही इथे जी जाळी लावली आहे ना त्यावरती सुद्धा थोडीशी अशी धूळ वगैरे जमली आहे. कबूतर येऊ नये म्हणून आम्ही ही छान जाळी लावून हे सगळं पॅक करून घेतलेलं आहे. आणि ना इथे आम्ही काही दिवसांपूर्वी म्हणजे बरेच दिवस झाले वेल लावली होती, तर ती वेलसुद्धा सुकली. मग त्या काड्या ज्या होत्या ना वेलीच्या तशाच लपेटलेल्या होत्या, म्हणून म्हटलं ते सुद्धा काढून घेते, ते काही मला बरं वाटत नव्हतं. आणि तुम्हाला इथे दिसत नसतील, मी पुढे दाखवतेच की अशा खूप साऱ्या काड्या तिकडनं निघाल्यात, ज्या की मी आज काढूनच टाकल्या, म्हटलं नकोच. आणि विश्वमला बरं वाटत नव्हतं म्हणून रात्री आम्ही त्याला घेऊन आलो होतो हॉस्पिटलमध्ये. आणि इथे आल्यानंतर सुद्धा त्याला मस्त खेळायला खेळणी भेटली, त्याचा तर छान टाइमपासच झाला आहे. घरी आल्यानंतर त्यांनी मस्त इथे पाण्याचा माठ भरून ठेवला, कारण तो खूप मोठा आहे आणि टोपानेच भरावा लागतो. कसं ना, sahjivan म्हणजे फक्त संसार एकट्याने चालवणं असं नाही, तर दोघांनी एकमेकांना मदत करणं, एकमेकांच्या भावना समजून घेणं, कधीतरी न बोलता त्यांनी किंवा आपण त्यांना कामामध्ये मदत करणं. खरंच आहे ना, किती भारी असतात ना या फिलिंग्स. म्हणजे कधी-कधी अशा थकलेल्या चेहऱ्यावर असो ते एक अलगद हसू उमटणं, एवढं सुद्धा काही वेळेस पुरं असतं. आता काय, मुलांना बरं नसल्यावर सुद्धा काहीतरी चटपटीत खायचं असतं, म्हणून आता मी हा चीज गार्लिक ब्रेड त्यांना बनवून देत आहे. तर मी इथे स्प्रेड चीज यूज करते आणि हे जे काही आहे बॅटर आपलं लसूण आणि बटर ते मी अगोदर लावून घेतलं, कारण मुलं ना हे खूप आवडीने खातात. आणि ह्यानंतर मी दुसरं मॉझरेला चीज वगैरे ह्यावरती यूज करत नाही, फक्त हे दोनच यूज करून आणि ऑरिगॅनो यूज करून ते बनवून घेते आणि मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. पण यामध्ये सुद्धा त्यांचं असं असतं की कोणाला ट्रँगलमध्ये कट करून हवं असतो पिझ्झा शेपसारखं, तर कोणाला रेक्टँगलमध्ये ते कट करून हवं असतं. काय ना, मुलांच्या सुद्धा एक एक तरा असतात, पण ह्या गोष्टींमधून सुद्धा आपल्याला आनंदच भेटतो. कारण मुलं जेव्हा पोट भरून मन भरून खातात ना, तर आईला अजून काय हवं असतं ना, असं वाटतं की बाबा तू काहीतरी खा. चला तर असा एक छान vlog मी आज तुमच्याशी शेअर केला. स्वतःला पॅम्पर केलं, मुलांच्या आवडीचं मुलांना बनवून दिलं, त्यांनीसुद्धा थोडीशी का होईना मला कामामध्ये मदत केली. असा काही हा आजचा दिवस माझा मस्त गेला आहे. अशाच एका छान व्लॉगसोबत आपण पुन्हा भेटूया. चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि स्वतःची काळजी घ्या. मस्त राहा. Bye bye.